नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
आज जरी रोजगार मेळाव्याचं आयोजन झालं असेल आणि येणाऱ्या कालावधीमध्ये अजून नवी मुंबई शहराच्या प्रत्येक नोडमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं जाणार आहे.
नवी मुंबईतील रहिवासी, स्थानिक प्रकल्पग्रस्त युवा वर्गाला नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याकरिता संदीप नाईक प्रतिष्ठानच्या वतीनं दहाव्या महारोजगार मेळाव्याचं आयोजन सीबीडी बेलापूर येथील वारकरी भवनमध्ये करण्यात आलं होतं. अशा या रोजगार मेळाव्याचं उद्घाटन माजी आमदार तथा भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आलं. अशा या महारोजगार मेळावाप्रसंगी जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्यासह माजी महापौर जयवंत सुतार, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर जयाजीनाथ, माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत, महामंत्री नेताताई शिर्के, नवी मुंबई भाजप महिला जिल्हाध्यक्ष माधुरी सुतार, माजी नगरसेवक रवींद्र इथापे, अमित मेडिकल, मीराताई पाटील, शिल्पा कांबळी, सुरेश शेट्टी, रणजित नाईक आदी भाजप पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येनं रोजगारांकरिता आलेले युवावर्ग उपस्थित होते. असा या रोजगार मेळाव्यात तब्बल पन्नास कंपन्यांनी आपले स्टॉल लावले होते. याद्वारे विविध क्षेत्रातील सहा हजारांहून अधिक नोकऱ्यांची संधी उपलब्ध करून देण्यात आली. नवी मुंबई लवकर सुरू होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळ, ज्वेलरी पार्क, डेटा सेंटर इंडस्ट्रीमधील उपलब्ध होत असलेल्या नोकऱ्यांची संधी येथील युवा वर्गाचा प्राप्त व्हावी याकरिता अशा प्रकारच्या महारोजगार मेळाव्याच्या आयोजन संदीप नाईक प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे यावेळी संदीप नाईक यांच्या हस्ते तब्बल दोनशे युवकांना जागेवरच अपॉइंटमेंट लेटर देण्यात आलं.
हा दहावा रोजगार मेळावा हा आयोजन करण्याची नक्कीच गरज होती. ज्या प्रमाणामध्ये नवी मुंबई शहरामधील इंडस्ट्रियल भाग किंबहुना आजूबाजूला वाढणारी इंडस्ट्री यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत, परंतु त्या संधी उपलब्ध होत असताना नवी मुंबईमधील प्रकल्पग्रस्त असेल, नवी मुंबईमधील स्थानिक असेल किंवा नवी मुंबईमध्ये राहणारा युवा वर्ग याला त्याबद्दलच्या संधींबद्दल माहिती निर्माण करणं आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये नवी मुंबईतल्या युवकांना या इंडस्ट्रीमध्ये नोकरी मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. फक्त नोकरीच नाही तर स्वयंरोजगार असेल किंबहुना युवकांच्या माध्यमातून स्वतः उद्योग सुरू करण्याची सुरुवात असेल, Make in India, Make in Maharashtra अशा पद्धतीनं काम करत असताना एक योग्य असं मार्गदर्शन, त्या उमेदवारांना आर्थिक सहाय्याचं मार्गदर्शन आणि त्यांना अनुभव हा मिळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि अशा प्रकारच्या रोजगार मेळाव्यामधून ज्या नव्यानं सुरू झालेल्या इंडस्ट्री आणि त्यांना आवश्यक असलेलं मनुष्यबळ आणि विविध क्षेत्रांमध्ये ग्रॅज्युएट झालेले किंवा शिक्षण पूर्ण केलेले युवक युवती यांना त्या संधींच्या माध्यमातून त्यांना अनुभव मिळणं, नोकरी मिळणं हेही तितकंच गरजेचं आहे. ज्या प्रमाणामध्ये उमेदवारांना म्हणजे युवकांना नोकरीची आवश्यकता असते त्याच प्रमाणामध्ये इंडस्ट्रीला देखील शिक्षित किंबहुना जो ट्रेन ह्युमन रिसोर्स हा देखील हवा असतो. तर ह्यामध्ये समन्वय साधणं, इंडस्ट्री आणि निर्माण झालेला ह्युमन रिसोर्स जो एज्युकेटेड आहे ह्यांच्यामध्ये समन्वय साधणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ह्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून तो समन्वय साधला जातो. वर्षामधून दोनदा किंवा एकदा रोजगार मेळाव्याचं आयोजन करून ह्या गोष्टीची गरज भागणार नाही. त्याकरता प्रत्येक महिन्याला, प्रत्येक आठवड्याला किंबहुना दररोज कोणती नवी इंडस्ट्री त्या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि त्यांना कोणत्या प्रकारच्या ह्युमन रिसोर्सची आवश्यकता आहे याची माहिती शहर स्तरावर, जिल्हा स्तरावर उमेदवारांपर्यंत जाणं हे तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे आज जरी रोजगार मेळाव्याचं आयोजन झालं असेल आणि येणाऱ्या कालावधीमध्ये अजून नवी मुंबई शहराच्या प्रत्येक नोडमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं जाणार आहे, परंतु त्याचबरोबर रोज त्या ठिकाणी ज्या महिन्यामध्ये हे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ग्रॅज्युएट झालेली मुलं, मग ते कॉमर्स असेल, आर्ट्स असेल, सायन्स असेल, डिप्लोमा असेल, डिग्री असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा विविध इतर क्षेत्रांमध्ये ज्यांनी स्किलच्या माध्यमातून त्यांचे कोर्सेस पूर्ण केलेले आहेत, त्यांना अनुभवाची गरज आहे, त्यांना नोकरीची गरज आहे, अशा उमेदवारांचे बायोडाटा, सीव्हीज हे माझ्या कार्यालयामध्ये दररोज जमा करण्याची पूर्ण यंत्रणा ही उपलब्ध करून दिलेली आहे. आणि हे आठवडाभराचे सर्व उमेदवारांचे बायोडाटा जमा झाल्यानंतर प्रत्येक आठवड्याला शनिवारी दहा ते बारापर्यंत विविध कंपन्या त्या कार्यालयामध्ये येऊन त्या उमेदवारांच्या इंटरव्ह्यूज घेणार आहेत, त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. जर एखादा उमेदवार कुठे कमी पडत असेल तर त्यांनी कोणत्या प्रकारचा कोर्स करावा, त्या कोर्सच्या माध्यमातून ते तो कोर्स कुठे करू शक करता येईल किंवा ते कोर्स करण्याकरता आपल्या अर्थसहाय्य कुठून मिळेल, अशा प्रकारचं संपूर्ण मार्गदर्शन या संदीप नाईक प्रतिष्ठानच्या माध्यमातून या उमेदवाराला दिलं जाणार आहे. ही प्रक्रिया किंबहुना जॉबच्या रिलेटेड किंवा स्वयंरोजगाराच्या रिलेटेड किंबहुना तरुणांना स्वतःची इंडस्ट्री उभा करून देण्याच्याकरता हे प्रयत्न सातत्यानं करणं गरजेचं आहे. ठरवलं तर खूप मोठं काम आहे आणि ह्या संपूर्ण कामामध्ये आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचं मार्गदर्शन आम्हा सर्व कार्यकर्त्यांना अनेक वर्षापासून लाभलेलं आहे. युनियन क्षेत्र असो किंबहुना या ठाणे बेलापूर परिसरामध्ये, रायगडमध्ये, ह्या सर्व ठिकाणी तरुणांना रोजगार मिळवून देण्याकरता त्यांचा अनुभव हा खूप मोठा आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये माझ्या सहकाऱ्यांच्या सोबत अजून ही मुवमेंट चांगल्या पद्धतीनं पुढे नेत असताना छोटे छोटे बारकावे बघत मुलांना ट्रेनिंग असेल किंवा विशेष अशा इंडस्ट्रीमध्ये निर्माण झालेल्या जॉब ऑपॉर्च्युनिटी, उदाहरण सांगायचं म्हटलं तर नव्यानं सुरू होणारं नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट असेल, जेम्स ज्वेलरी पार्क असेल किंबहुना डेटा सेंटर असेल, या माध्यमातून कोणत्या संधी उपलब्ध होऊ शकतात, जर आपल्याला जर संधीचा फायदा घ्यायचा असेल तर कोणत्या प्रकारची तयारी ही उमेदवारांना केली पाहिजे याचं मार्गदर्शन देखील तरुणांना देण्याचं काम हे प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं झालं आहे. आज कोणत्या प्रकारचे जॉब उपलब्ध आहेत आणि आज मुलांनी कोणत्या क्षेत्रामध्ये आपलं ग्रॅज्युएशन, डिप्लोमा किंवा कोर्सेस पूर्ण केलेत, यापेक्षा येणाऱ्या पाच वर्षामध्ये कोणत्या प्रकारच्या जॉबची निर्मिती होणार आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये आपण आपली इंडस्ट्री सुरू करू शकतो, अशा प्रकारचं मार्गदर्शन नवी मुंबईतल्या तरुणांना देणं हे अत्यंत गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं विविध म्हणजे महिलांकरता देखील खूप मोठा ऑपॉर्च्युनिटी ह्या नवी मुंबई क्षेत्रामध्ये निर्माण होणार आहेत आणि त्याबद्दलचं मार्गदर्शन, त्यांना त्याबद्दलचं अर्थसहाय्य, त्यांना प्रशिक्षण हे देखील देणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे ही अत्यंत जबाबदारीची बाब आहे आणि प्रतिष्ठान ह्या विविध तज्ज्ञ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली विविध इंडस्ट्रीशी समन्वय साधून या नवी मुंबईतील शहरातील तरुण तरुणींना एक योग्य रोजगाराचं आणि स्वयंरोजगाराचं मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न हा येणाऱ्या कालखंडात करणार आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.